नमस्कार. तारांगण या मालिकेच्या माध्यमातून आपण अशा काही मराठी अभिनेत्रींची माहिती घेतोय ज्यांनी भारतीय सिनेमासृष्टीमध्ये मराठीचा झेंडा डौलानं फडकवला आहे आणि अतिशय उल्लेखनीय असं कार्य केलेलं आहे. आज त्याच मालिकेमध्ये आपण जाणून घेणार आहोत एकोणीसशे तीस ते एकोणीसशे सत्त्याऐंशी अशा तब्बल पन्नास वर्ष अर्धशतकी खेळी करणाऱ्या लीला चिटणीस यांच्या जीवनप्रवासाबद्दल. त्यांच्या या जीवनप्रवासाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती की आपण फिल्मी बुडबकला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट्स आपल्याला वेळेवर मिळत राहतील. नमस्कार, मी नीरज आणि आपण पाहताय Filmy Budbak. लीला चिटणीस यांचा जन्म नऊ सप्टेंबर एकोणीसशे नऊ रोजी कर्नाटकमधील धारवाड येथे झाला. त्यांचं पूर्वाश्रमीचं नाव लीला नगरकर. त्यांचे वडील हे पहिल्यापासूनच नाट्यवर्तुळाशी संबंधित होते आणि त्यांना नाट्यसृष्टीची आवड देखील होती. वयाच्या सोळाव्या वर्षी लीला चिटणीस यांचं शिक्षण करता करता डॉक्टर गजानन चिटणीस यांच्याशी लग्न झालं आणि त्यानंतर काही काळ त्या गजानन चिटणीसांबरोबर परदेशात म्हणजेच ब्रिटनला राहायला गेल्या. तेथे त्यांचा स्वातंत्र्य चळवळीशी संबंध आला. मात्र तिथून इंग्रजांच्या जाचाला त्यांना सातत्याने सामोरं जावं लागलं. कालांतराने त्या भारतात देखील आल्या आणि मात्र त्याच्यानंतर काही काळानंतरच डॉक्टर गजानन चिटणीस यांच्याशी लीला चिटणीस यांचे खटके उडू लागले आणि त्या दोघांनीही एकमेकांपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला. मात्र दोघांचाही घटस्फोट झाल्यानंतर लीला चिटणीस यांना डॉक्टर गजानन चिटणीसांपासून झालेल्या चारही मुलांची जबाबदारी घ्यावी लागली. सुरुवातीला त्यांनी आपल्या शिकवण्या सुरू केल्या, शिक्षिका म्हणून त्यांनी काम सुरू केलं. मात्र आपल्या चिल्ल्यापिल्ल्यांची पोट पाळण्यासाठी कुठेतरी त्यांनी नाट्यसृष्टीमध्ये देखील पार्ट टाईम काम करण्याचा निर्णय घेतला आणि अशातच त्यांचं नाट्य मन्वंतर या नाट्यक्षेत्रात सक्रिय असणाऱ्या एका नाटक कंपनीशी संबंध आला. त्याच्या माध्यमातून त्यांनी अत्यंत गाजलेली अशी दोन नाटकं केली, ज्याच्यामध्ये एकोणीसशे चौतीस सालचं उसना नवरा आणि उद्याचा संसार या नाटकांचं नाव घेतलं जातं. तो काळ असा होता जेव्हा नाट्यसृष्टी ही ऐन भरात होती आणि चित्रपटसृष्टी हळूहळू आपली पावलं पुढे टाकत होती. अशातच या चंदेरी रुपेरी पडद्यानं देखील लीला चिटणीसांना खुणावलं नसेल तर नवल. एकोणीसशे पस्तीस साली श्री सत्यनारायण या चित्रपटाच्या माध्यमातून लीला चिटणीस यांनी चित्रपटसृष्टीमध्ये पहिलं पाऊल टाकलं. त्याच्यानंतर त्यांनी धुवाधार, छाया, वहा, इन्साफ अशा चित्रपटांमध्ये छोट्या मोठ्या भूमिका केल्या. मात्र त्यानंतर एकोणीसशे सदतीस सालच्या जंटलमन डाकू आणि एकोणीसशे एकोणचाळीस सालच्या कंगन या चित्रपटांमधून त्यांना खरोखरच स्टारडम मिळालं.
त्या दोन्ही चित्रपटांमधून त्या इतक्या गाजल्या की पुढे अत्यंत नावाजलेल्या बॉम्बे टॉकीजमध्ये त्या परमनंट ॲक्ट्रेस म्हणून रुजू झाल्या. त्यावेळी अत्यंत फेमस असलेल्या आणि प्रस्थापित असलेल्या अभिनेत्री देविका राणी यांना देखील त्या टक्कर देत होत्या. त्यांची आणि अशोक कुमार यांची जोडी खास गाजली. अशोक कुमार यांच्यासोबत त्यांनी एकोणीसशे चाळीसचा आझाद, बंधन आणि झुला असे सिनेमे केलेले आहेत, जे अत्यंत गाजले देखील. कालांतरानं त्यांचं वय वाढू लागल्यावर त्यांनी आता मेन हिरोईन किंवा लीड ॲक्ट्रेस सोडून आता साईड रोल आणि आईचे रोल करायला सुरुवात केली आणि त्याच्याचमुळे त्यांना सगळ्या चित्रपटसृष्टीची आई देखील म्हटलं जायचं. कारण लीला चिटणीसांनी राज कपूर, दिलीप कुमारपासून सगळ्या त्या काळच्या आघाडीच्या अभिनेत्यांच्या आईचे रोल हे केलेले आहेत. लीला चिटणीसांबाबत सांगण्याची आणखी एक मजेदार गोष्ट म्हणजे लक्स या साबणावरती आज आपण अनेक अभिनेत्रींचे फोटोज पाहतो, लक्सच्या जाहिराती पाहतो, पण तुम्हाला माहिती आहे का, लीला चिटणीस या पहिल्या भारतीय मॉडेल होत्या ज्या लक्स साबणाच्या ब्रँड अँबॅसिडर होत्या. ऐकून नवल वाटेल, पण याच्या आधी लीला चिटणीस यांच्या आधी परदेशी मॉडेल्सचे फोटो हे लक्स साबणावरती असायचे. मात्र आपल्या सौंदर्याच्या बळावर लीला चिटणीसांनी लक्स साबणाला देखील गवसणी घातली. त्यांच्या त्या जाहिरातींच्या काही म मजेदार मजकुरामध्ये देखील असं लिहिलेलं असायचं की औरतें लीला चिटणीस से जलती है क्योंकि वो लक्स लगाती है. इतक्या फेमस लीला चिटणीस या त्या काळी होत्या. कालांतराने त्यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या शहीद या चित्रपटापासूनच कुठेतरी आईचे रोल करायला सुरुवात केली, ज्याच्यानंतर त्यांनी तब्बल साडेतीनशेहून जास्त सिनेमे केले, ज्याच्यामध्ये अत्यंत गाजलेले म्हणजे राज कपूरसोबतचा त्यांचा आवारा, गाईड, माँ, नया दौर, हम हिंदुस्तानी, आज की बात, साधना, धूल का फूल, फिर सुबह होगी, गंगा जमुना, फरार, औरत, इंतकाम, शहनाई, दुल्हन एक रात की, नई उम्र की नई फसल, फूल और पत्थर, असली नकली, मनमौजी, जौहर महमूद इन गोवा, मन की आंखें, बिन माँ के बच्चे आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीचा दिल तुझको दिया हे सिनेमे समाविष्ट आहेत. ज्यानंतर लीला चिटणीस या अमेरिकेमध्ये आपल्या मुलांसोबत स्थायिक झाल्या आणि तिथंच चौदा जुलै दोन हजार तीन रोजी अमेरिकेतील डेन्व्हरीमध्ये त्यांचं निधन झालं. अशा या महानायिकेला फिल्मी बुडबककडून विनम्र आदरांजली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला आवर्जून सांगा आणि अशीच माहिती नियमित मिळवण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फिल्मी बुडबकला पाहत रहा फिल्मी बुडबक. धन्यवाद.